मित्रांनो नमस्कार, चॅनलवर तुमचं स्वागत आहे. खोडवा व्यवस्थापन करताना आपल्याला एका समस्येला तोंड द्यावं लागतं, ते म्हणजे फुटवे कमी असणे किंवा निघालेले फुटवे पिवळे असणे. जर योग्य व्यवस्थापन केलं तर या समस्येवर आपण मात करू शकतो. मित्रांनो, जर आपण पाचट ठेवत असू तर बेडवर रिकामा करून पाचट सरीमध्ये दाबून घ्या, त्यामुळे सूर्यप्रकाश बेडवर पडल्यामुळे उगवण चांगली होते. दुसरी महत्त्वाची गोष्ट, पाचट ठेवत असाल तर अतिरिक्त नायट्रोजन पुरवा. मग तो जर नायट्रोजन नाही पुरवला तर शेतातलाच नायट्रोजन वापरला गेल्यामुळं ऊस पिकात नायट्रोजनची कमतरता दिसते. आणि मित्रांनो, पाण्याचं व्यवस्थापन महत्त्वाचं योग्य असायला हवं. हलकं पाणी दिलं गेलं पाहिजे. जास्त पाणी झालं तरीही सूक्ष्म अन्नद्रव्ये अपटेक न झाल्यामुळं पिकामध्ये कमतरता दिसते. तर मित्रांनो, याबरोबर जर आपण पहिल्या पाण्याच्या वेळेला जर बेसल डोस दिला तर चांगलंच आहे. आणि एक आळवणी जर घेतली की ज्यामध्ये आपण IBA नावाचं हार्मोन्स वापरतो, जे की अल्कोहोलमध्ये विरघळतं, एकरी 2 ग्रॅम वापरायचं असतं. आणि 6BA नावाचं हार्मोन्स जे त्याच्याबरोबर मिळणाऱ्या सॉल्व्हंटमध्येच विरघळतं, दुसऱ्या कशात विरघळत नाही, तेही एकरी 4 ग्रॅम घ्यायचं आहे. त्याबरोबर आपण जर 12-61-0 सारखं विद्राव्य खत 1 किलो घ्या एकरी. आणि जर ह्युमिक ॲसिड जे 200 ते 500 ग्रॅम चांगल्या प्रतीचं असावं. जर सीवीड एक्स्ट्रॅक्टर मिळालं जर समुद्र शेवाळाचा अर्क तर लईच भारी, त्याचाही वापर करा. आणि जर तुम्ही माती तपासली असेल आणि त्यात जर एखाद्या अन्नद्रव्याची सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता असेल तर तेही घ्या. जर सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता असेल तर ते चिलेटेड फॉर्ममधल्या याच्यामध्ये वापरा, साधं वापरू नका, कारण रिॲक्शन होते आणि ते पिकाला मिळतच नाही, तिसरंच काहीतरी तयार होऊन बसतं. त्याच्यामुळं सूक्ष्म अन्नद्रव्य वापरताना चिलेटेड फॉर्ममधलीच वापरा. या सर्वांचं मिश्रण जर तुम्ही आळवण्यामध्ये वापरलं पहिल्या पाणी दिल्यानंतर वापसामध्ये कंडिशनला, तर निघणारे कोंबारे चांगले निघतील, फुटवे चांगले निघतील आणि निरोगी निघतील. तर ते का, तर IBA हे नावाचं हार्मोन्स आहे, ते मुळ्या फुटायसाठी चांगलं काम करतं. तर 6BA नावाचं हार्मोन्स आपले सुप्तावस्था असलेले कोंबारे आणि फुटवे वाढण्यासाठी मदत करतं. ह्या सगळ्या एकमेकाला पूरक काम करतात. हार्मोन्सचं प्रमाण कमी जास्त करू नका, त्याचे विपरीत परिणाम होतात, ते मग कटाक्षाने टाळा. जर तुम्ही योग्य खत व्यवस्थापन केलं असेल तर तुम्हाला हार्मोन्स द्यायची गरज नाही, इतर घटक फक्त पुरवा. हार्मोन्स सोडून बाकीचे घटक आहेत ते पुरवले तरी चालतंय, फक्त खत व्यवस्थापन योग्य असायला हवं. आणि तुमच्या शेतामध्ये तुम्ही जीवाणू आणि बुरशींचा योग्य वापर करा. जर आपण रासायनिक बुरशीनाशक टाळून ट्रायकोडर्मा, सुडोबॅसिलसारखा जर बुरशीचा आणि जीवाणूंचा वापर केला तर सोन्यावरनं पिवळं, त्याचा रिझल्ट तुम्हाला चांगलेच बघायला मिळतील. मित्रांनो, ही आळवणी करून नक्की तुम्हाला रिझल्ट मिळतील. मी वापरलेला आहे, त्याचे चांगले फायदे मिळतात. ही आळवणी करून बघा आणि मला कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला ह्या आळवणीचा काही फायदा झाला किंवा नाही झाला. मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.
धन्यवाद मित्रांनो.